नमस्कार, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यात अनेक विविध कार्यक्रमांचं आयोजन होत असतं. इतक्यात ठाण्यातील वागळे इस्टेट येथील 16 नंबर येथे मोफत CNG वाटपाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या पूर्ण या कार्यक्रमाचं आयोजन आहे ते शिवसेनेचे उपविभाग प्रमुख दत्ता फसले यांच्या मार्फत करण्यात आलेलं आहे. आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. सर, काय सांगाल, CNGचं मोफत वाटप करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही जेवढे ठाणेकर आहेत त्यांच्यासाठी CNG वाटप करणार होतो, ते पण टाकी पूर्ण फुल. तर सकाळी टायमिंग असेल सकाळी 11 ते 2 या वेळेमध्ये जेवढे जे रिक्षावाले असतील आपले बांधव त्यांच्यासाठी आपण मोफत सुविधा या टायमाला उपलब्ध करण्यात येणार आहे.
सर, तुमच्याकडनं कशा शुभेच्छा असेल महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री?
आमचे विभाग प्रमुख आहेत ते तुमच्याशी बोलतील.
आपल्यासोबत परेश साळके सर आहेत, शिवसेना विभाग प्रमुख आहे. सर, काय सांगाल, उपमुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे, मोफत CNGचं वाटप आहे, काय सांगाल?
आता आपले आमचे उपविभाग प्रमुख दत्ता फसले आणि दत्ता भालशंकर उपशाखा प्रमुख यांच्या दोघांच्या माध्यमातून खूप असे उपक्रम हे करत असतात दोघे. आता उद्या आपले उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि आमचे लाडके एकनाथ भाई यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या ह्या औचित्य साधून या दोघांनी हा उपक्रम ठेवला आहे. दरवर्षी काही ना काहीतरी करत असतात चांगले कार्यक्रम. आता उद्या CNG भरून देणार आहेत काही रिक्षा चालकांना, कारण आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे काही लोक त्यांना हिणवतात की ते रिक्षा चालक आहेत, रिक्षा चालवत होते. म्हणून आता या दोघांनी असा चांगला उपक्रम घेतला आहे की त्या रिक्षा चालकांचं एक दिवसाचं काय असू नये, पण एक टाकी फुल म्हणजे एक 500 रुपयाची त्यांना मदत होईल. आणि हे दोघं चांगलं काम करतायत, या हिशोबाने यांना दोघांना आमच्या शुभेच्छा आहेत.
नक्कीच आपण बघितलं तर उद्या जो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस आहे, आपण जर बघितलं तर ठाण्यातील 16 नंबर पेट्रोल पंपवरती मोफत CNG वाटपाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्या सकाळी बरोबर सकाळी 11 वाजून ते दुपारी 2 वाजेपर्यंत या उपक्रमाचा लाभ जो आहे तो रिक्षावाल्यांना होणार आहे. तसंच आपल्यासोबत ठाण्यातील काही रिक्षा मालक आहेत. सर, काय सांगाल, उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस आहे आणि मोफत CNG वाटप हे रिक्षावाल्यांना होणार आहे, काय सांगाल?
11 बजे से 2 बजे तक फ्री है ना, रिक्शा वाले को CNG free है। और क्या?
अजून आपल्यासोबत काही रिक्षावाले आहे. सर, काय सांगाल, उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत CNG वाटप आहे, काय सांगाल?
कल एकनाथ शिंदे सर का बर्थडे है, उसके उपलक्ष्य में 11 से 2 बजे तक मुफ्त CNG मिलेगा.
आपकी कैसी शुभकामनाएं?
हार्दिक शुभकामनाएं.
नक्कीच आपल्यासोबत रिक्षावाले होते ठाण्यातील. आपण जर समोरच्या बॅनरमध्ये जर आपण बघितलं तर माननीय श्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आपणास या जन्मदिनी दीर्घ आयुष्याचा आनंद शुभेच्छा. आपल्या लाडक्या रिक्षावाल्यांचा लाडका भाऊ माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शिवसेनेचे उपविभाग प्रमुख दत्ता फसले यांच्या मार्फत या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्या बरोबर ठीक रोजी सकाळी 11 वाजता ते दुपारी 2 वाजेपर्यंत या मोफत CNG वाटपाचा लाभ ठाणेकरांना होणार आहे. तसेच ठाण्यातील अनेक रिक्षावाल्यांना या मोफत CNG वाटपाचा लाभ जो भेटणार आहे.
वागळे इस्टेट येथील 16 नंबर पेट्रोल पंपवरती या मोफत CNG वाटपाचा लाभ जो आहे तो ठाणेकरांना भेटणार आहे. आपण समोरच्या बॅनरमध्ये जर आपण बघितलं तर बरोबर उद्या सकाळी 11 वाजता ते दुपारी 2 वाजेपर्यंत या मोफत CNG वाटपाचा लाभ जो आहे तो ठाण्यातील रिक्षावाल्यांना होणार आहे. वागळे इस्टेट येथील 16 नंबर पेट्रोल पंप येथे ठाण्यातील रिक्षावाल्यांना मोफत CNGचा वाटपाचा लाभ जो ठाणेकरांना भेटणार आहे. ठाणे जिल्ह्यातील अशाच बातम्या अपडेट पाहण्यासाठी आता चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.